पाटील काकू रोजच्याप्रमाणे सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडल्या. समोरच्या बागेत त्यांच्या काही मैत्रिणी मिळून प्राणायाम करायच्या आणि परतीच्या वेळी काही बागेतील फुले घेऊन त्या घरी येत असत. हा त्यांचा नित्यनियम होता. गेल्याच वर्षी त्या या सोसायटीत राहायला आल्या होत्या. पाटील काकूंचे पूर्वीचे घर म्हणजे छान टुमदार बंगलाच होता. पाच वर्षांआधी त्यांच्या पतीचे निधन झाले आणि त्या भल्या मोठ्या बंगल्यात काकू एकट्या झाल्या. त्यांच्या दिराला ही गोष्ट नेहमी खटकत होती. त्याला वाटायचे की एवढ्या मोठ्या घराचा, संपत्तीचा वहिनी एकट्याच उपभोग घेत आहे. त्यांची मुलगीही शिमल्याला राहते आणि आम्ही देखील नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतो. म्हणून त्याने वाटणीचा मुद्दा काकूंपुढे मांडला. काकूंनी आपल्या मुलीला आणि जावयाला बोलावून घेतले. त्यांचा जावई त्यांच्या मुलाप्रमाणेच होता. काकांचे बोलणे त्यांनी सर्व ऐकून घेतले. वडिलोपार्जित घर असे कसे विकायचे म्हणून त्यांच्या विनवण्यादेखील केल्या. पण ते ऐकण्याच्या पलीकडे गेले होते आणि वाद नको म्हणून काकूंनी त्यांना होकार दिला. कागदोपत्री काय व्यवहार आहेत तो जावयाच्या हातून करून घेतला.
करून घेतला.
व घर विकून एक भली मोठी रक्कम काकूंच्या हाती आली. त्यांनी जवळच सोसायटीत एक छान सुबक फ्लॅट घेतला कारण त्यांच्या मैत्रिणी, ती बाग, जवळचे मंदिर हे रोजच्या सवयीचे झाले होते इतक्या वर्षात म्हणून त्यांनी त्याच घराच्या बाज आजूबाजूने असलेले फ्लॅट बघितले. त्यांनी आलेल्या रकमेपैकी अर्धी रक्कम मुलीच्या अकाउंटमध्ये टाकली होती आणि बाकी रक्कम आपल्या अकाउंटमध्ये ठेवली होती. मुलीने कितीतरी वेळा त्यांना आपल्याबरोबर शिलाँगला येण्यास म्हटले होते पण तिथे ऑक्सिजनची कमी होती ज्यामुळे काकूंची तब्येत तिथे नेहमीच खराब व्हायची. त्यांचा बीपीचा त्रास वाढायचा म्हणून त्या तिथे जायला फारशा उत्सुक नव्हत्या. त्यापेक्षा त्यांना इथे राहणेच पसंत होते. त्यांच्या बाजूच्या फ्लॅटमध्ये एक ख्रिश्चन गृहस्थ राहायचे. त्यांचे नाव पीटर डिसिल्वा. चांगले उंचपुरे, देखणे व आयकर विभागातून मोठ्या पदावर सेवानिवृत्त झालेले. दोघांचे फ्लॅट आजूबाजूने असले तरी त्या दोघांचे कधीच पटले नाही. कधी साधे हे बोलणेदेखील नाही. काकू म्हणजे पूजापाठ करणाऱ्या व सर्व सोवळं ओवळं पाळणाऱ्या आणि डिसिल्वासाहेब म्हणजे मांसमच्छी खाणारे व कधीकधी ड्रिंक वगैरे पण करणारे. त्यांचा खरे तर काकूंचा काहीच त्रास नव्हता पण काकू सदानकदा त्यांना कटकट करायच्या.
काकूंचा काहीच.
त्यांना साधा वास जरी आला मांसमच्छीचा तर त्या आंघोळ करून घेत असत. डिसिल्वा स्वभावाने खूप शांत होते. ते कधी कुणाच्या भानगडीत नाही पडायचे. पण काकूंना त्यांचा खूप भयंकर राग यायचा. तशाही त्या आजकाल फार चिडचिड करायच्या. त्याने त्यांचा बीपी आणि शुगरचा त्रास वाढला. त्या एकट्या राहायच्या. दिवसभर बोलायला कुणी नसायचे. याच कारणाने त्यांचा स्वभाव बदलला होता. डिसिल्वा दिसेल की नको नको ते त्यांना बोलायच्या. त्यांच्याकडे न पाहता जोरजोरात स्वतःशी. पंचावन्न वर्षांच्या काकू आणि बासष्ट वर्षांचे डिसिल्वा यांचे हे असे अबोलविस्तवाचे पण जवळचे नाते. एकदा सकाळी काकू दारासमोर रांगोळी काढत बसल्या होत्या. इतक्यात डिसिल्वा नेहमीप्रमाणे चिकन घेऊन आले आणि दार उघडायचे म्हणून किली काढण्यासाठी त्यांनी आपल्या हातातील पिशवी तिथेच भिंतीला टेकून ठेवली.
काकूंना त्यातील चिकनचा वास आला. त्या रागारागाने नाकाला पदर लावत उठल्या आणि घरातून बादलीभर पाणी आणून नुकत्याच काढलेल्या रांगोळीवर आणि भिंतीवर टाकून दिले. डिसिल्वाने काहीही न बोलता चुपचाप दार बंद केले. काकू ज्यावेळी बाहेर उभ्या असतील त्यावेळी ते सहसा बाहेर निघायचे टाळत असत. त्या दिवशी रोजच्यानुसार काकू सकाळी बागेत जायला निघाल्या. लिफ्टचे बटण दाबून बघितले तर कळले वीज गेलीय संपूर्ण सोसायटीची व एखाद्या तासात येईल. वाट न पाहता काकू सरळ पायऱ्यांनी खाली उतरल्या. त्यांना साहजिकच वाटले की परत येऊ तोवर वीज आलेली असेल. पण त्यांना जरा गरगरल्यासारखे होत होते म्हणून त्या लवकर परत आल्या. जीवही घाबरत होता त्यांचा. पण सोसायटीमध्ये येऊन बघतात तर वीज अजून आली नव्हती. शेवटी काकूंना पायऱ्या चढत चौथ्या मजल्यावर जावे लागले. त्याने त्यांना अजूनच धाप लागली. दाराजवळ येऊन त्यांना जोरदार भोवळ आली आणि त्या तिथेच कोसळल्या. काहीतरी पडल्याचा आवाज डिसिल्वा साहेबांना आला आणि त्यांनी दार उघडून बघितले तर काकूंना असे पडलेले बघून तेच घाबरले. त्यांच्या कामवाल्या बाईला आवाज देऊन त्या दोघांनी काकूंना डिसिल्वाच्या घरात आणून सोफ्यावर झोपवले आणि डॉक्टरला फोन करून बोलावून घेतले. थोड्या वेळाने काकूंना शुद्ध आली. समोर डॉक्टरांबरोबर डिसिल्वाला बघून त्या एकदम उठून बसल्या. इकडे तिकडे नजर फिरवली तेव्हा त्यांना कळले आपण कुठे आहोत ते. त्या चिडल्या. माझा धर्म भ्रष्ट केला, मला पाप लागेल आता. मांस मच्छी खाणाऱ्याच्या घरात मी आली, मला पाणी देखील पाजले की काय? देवा, त्यापेक्षा माझा जीव घ्यायचा होता ना रे देवा. त्या उठणार की तेवढ्यात त्यांना परत चक्कर आली. डॉक्टरांनी त्यांना तिथेच झोपायला सल्ला दिला. म्हणाले, अहो काकू, तुमचे बीपी आणि शुगर खूप वाढले आहे. तुम्ही आराम करा. तुमचा धर्म वगैरे काही भ्रष्ट नाही झाला. तुमच्या नळाला जे पाणी येतं तेच पाणी डिसिल्वा साहेबांकडे येतं. पाण्याचा कुठला धर्म असतो का काकू? ते सर्वांसाठी सारखेच असते. आणि यांनी जर तुम्हाला उचलून घरात आणले नसते तर तुम्ही कोमातसुद्धा जाऊ शकल्या असत्या. त्यांनी माणुसकी सोडली नाही आपली. मग तुम्ही का अशा वागता? का भेदभाव करतात? धर्म, जात, पात हे सर्व मानवाने आपल्या स्वार्थासाठी बनवलेले आहेत. त्याला हवे तेव्हा, हवे तसे तो या जातीच्या लेबल्सचा वापर करून आपला फायदा करून घेतो व नेतेमंडळी लोकांना भडकवून चुकीच्या अन्याय कथा सांगून आपापसात लढवून आपली पोळी शेकून घेतात व सामान्य लोक एकमेकांच्या दुस्वास करत लढत राहतात आणि तुम्ही म्हणता यांच्या घरात बसल्याने तुमचा धर्म भ्रष्ट झाला. काकू, तुम्हाला माझे नाव माहीत आहे ना काय आहे ते? डॉक्टर शोएब खान. मी मुस्लिम आहे. मी मांस, मछली खातो. माझ्या हातचे तुम्हाला औषध, इंजेक्शन चालते. तुम्हाला चेक केलेले चालते. तेव्हा तुमचा धर्म भ्रष्ट नाही होत का? काकू, सिर्फ इंसानियत ही एक धर्म होता है.
इतना ध्यान में रखिए. जात धर्माचा विचार जर यांनी केला असता तर आज तुमच्याबरोबर काहीही होऊ शकले असते. काकूंच्या डोळ्यात पाणी आले. त्या म्हणाल्या, मला माफ करा डिसिल्वा साहेब. मैंने आपको हमेशा भला बुरा बोला, इतना गुस्सा किया आपसे, फिर भी आपने मेरी जान बचाई. मुझे माफ कर दीजिए. मुझे तो शर्म आ रही है अपने आप की. बेटा शोएब, तुमने मेरी आंखें खोल दी. तुम सच बोल रहे हो. सिर्फ इंसानियत ही सच्चा धर्म है. नफरत से विनाश के अलावा कुछ भी हासिल नहीं होता है. असे म्हणत काकू उठल्या तेव्हा त्यांना परत चक्कर आली आणि त्या सोफ्यावर बसल्या. डॉक्टर शोएबने त्यांना मग ॲडमिट व्हायला सांगितले. दोन दिवस त्या ॲडमिट होत्या. तेव्हा त्यांचे सर्व खाण्यापिण्याचे, औषध, फळे सर्व डिसिल्वाने बघितले व या दोन दिवसात त्यांची छान मैत्री झाली होती. काकूंना फार वाईट वाटायचे की आपण किती माणुसकी सोडून वागलो होतो. तरी डिसिल्वा कधी उलटून बोलले नाही की वाईट वाटून घेतले नाही आणि आज ही तेच सर्व सेवा करत आहे. त्यांनी कधीच आपली माणुसकी सोडली नाही. त्यांना आपल्या वागण्याचा पश्चाताप होत होता. दोन तीन दिवसांनी काकूंना घरी आणले. त्यांनी पुढे कधीच जात धर्माची उगाचच कट्टरता व कटुता पाळली नाही. त्या केव्हाही आता डिसिल्वाच्या घरी येत जात होत्या. महाराष्ट्रीयन खमंग पदार्थ त्यांना आवडीने खायला द्यायच्या. भाजी, फळे आणायला ते सोबतच जात असत. सायंकाळी डिसिल्वा जबरदस्ती काकूंना वॉकला घेऊन जायचे. ते दोघे सोबत योगाच्या क्लासलाही जाऊ लागले. त्या दोघांचा वेळ छान आनंदात जात होता. काकूंची तब्येत पण व्यवस्थित राहत होती. त्यांची वाढती मैत्री ही सोसायटीत चर्चेचा विषय होऊन बसली होती. लोकांचा त्यांना बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला होता. हळूहळू त्यांच्या कानावरही कुजबूज येऊ लागली. पंचावन्न वर्षाच्या पाटील काकू आणि बासष्ट वर्षाचे पीटर डिसिल्वा यांना या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागला. काकूंनी हळूहळू बाहेर जाणे बंद केले. त्या आपल्याच कोशात गेल्यागत झाल्या. त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना जोरदार हाय बीपीचा अटॅक आला. डॉक्टर शोएबला कारण कळले त्यांच्या अटॅकचे तेव्हा सोसायटीतील लोकांशी बोलायला पाहिजे म्हणून त्यांनी एक मीटिंग घेतली. तिथे. मला तुमच्यापैकी जवळपास सर्वच लोक ओळखतात. पण मी आज डॉक्टर या नात्याने तुम्हाला भेटायला नाही आलो. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुमच्या सोसायटीत त्या रमा पाटील काकू राहतात. त्या कुठे आहेत? त्या नाही आल्या मीटिंगला? मी तर सर्वांना निरोप दिला होता. कुठे आहेत त्या? शर्माबाई हळूच म्हणाल्या, देखो ना, वो डिसिल्वा साहब भी नहीं आए. गए होंगे घूमने दोनों. साऱ्या बायका दबक्या आवाजात हसायला लागल्या. डॉक्टर शोएब एकदम चिडले, शर्म आनी चाहिए आप लोगों को. किसी के बारे में ऐसा बोलने से पहले जरा उनकी उम्र का तो ख्याल किया होता. वो बासठ साल के डिसिल्वा साहब, उनके बारे में ऐसा बोलते हुए, छी छी, कितनी घटिया सोच है आपकी. तुम्हारी उम्र के बेटे हैं उनके जो अपनी अपनी फैमिली के साथ देश के बाहर रहते हैं.
इन्हें वहाँ अच्छा नहीं लगता. यहाँ अपने लोगों के बीच उन्हें रहना है, इसलिए वो यहाँ अकेले रहते हैं. और वो पाटिल काकू, उन्हें तो सिर्फ एक बेटी है, वो भी शिलांग में रहती है. वहाँ काकू की तबीयत ठीक नहीं रहती, इसलिए वो अपनी इकलौती संतान के पास नहीं रह सकती.
रहती, इसलिए वो अपनी
लेकिन आपको मैं ये सब क्यों बता रहा हूँ? आपको तो कोई फर्क नहीं पड़ता कि वो कहाँ है, कैसे है. आपको तो बस एक गॉसिप का टॉपिक मिल गया है. वो साथ दिखे तो आपको बोलने का मौका मिल जाता है. लेकिन क्या आपने किसी ने भी उनकी कभी खैरियत पूछी? तबीयत कैसी है ये पूछा? किसी चीज़ की ज़रूरत है क्या ये पूछा? नहीं ना? तो वो क्या करते हैं क्या नहीं? पिछली बार भी दो दिन काकू एडमिट थी, उस वक्त भी आप में से कोई भी मुझे वहाँ दिखाई नहीं दिया. मिसेस कुलकर्णी, तुम्ही सांगा, बरोबर आहे का असे वागणे तुम्हा लोकांचे? अहो, उद्या तुम्हालाही याच वयातून जायचे आहे, हे कसे विसरलात तुम्ही? शर्मा भाभी, दो दिन से काकू हॉस्पिटल में एडमिट है. आपके इसी बर्ताव की वजह से उन्हें हाई बीपी होकर माइल्ड नर्वस ब्रेकडाउन का अटैक आया है. बड़ी मुश्किल से जान बची है. आपको पता भी है इस बात का? डॉक्टर जरा चिडून बोलत होते. काकूंबद्दल ऐकून सर्वांना जणू शॉक लागला. शर्मा भाभी केविलवाण्या आवाजात म्हणाल्या, मुझे माफ कर दीजिए डॉक्टर साहब, मुझसे गलती हो गई. मैं खुद हॉस्पिटल जाकर उनकी माफी मांग लूंगी. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व सोसायटीतील मंडळी हॉस्पिटलला पोहोचली. तिथे काकूंची मुलगी, जावई आले होते. डिसिल्वा साहेबही होते तिथे. शर्मा भाभीने आपल्या वागण्या बोलण्याबद्दल काकूंची माफी मागितली. त्यांच्यामुळे ही वेळ काकूंवर आली याचे त्यांना फार वाईट वाटत होते. काकूंची मुलगी अपर्णा हिने डिसिल्वाचे आभार मानले. म्हणाली, दोन्ही वेळी तुम्ही आईची खूप काळजी घेतली. आप नहीं होते तो पता नहीं माँ का क्या होता. मुझे हमेशा लगता था कि मुझे भाई चाहिए जो माँ का ख्याल रख सके, लेकिन आपके दो बेटे हैं, फिर भी आप आज अकेले रहते हैं. आपको देखकर माँ मुझे बोलती है, बेटों से तो बेटी भली है, जो वक्त पर दौड़कर तो आती है. आज मुझे लगता है अच्छा हुआ मुझे भाई नहीं है. अपर्णा आपल्या आईजवळ जाऊन बसली. आईच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, मी एक निर्णय घेतला आहे जो मला सर्वांसमोर सांगायचा आहे, स्पेशली या सर्व सोसायटीतील लोकांसमोर. सर्वांना माहीत आहे आई एकटी राहते, तिला माझ्याकडचे वातावरण नाही सूट होत आणि मी इथे येऊन राहू शकत नाही. तसेच डिसिल्वा अंकल देखील एकटे आहेत. हे दोघे सोबत फिरले, वॉकला सोबत गेले.
सोबत गेले.
बाजारात सोबत गेले, आपला वेळ त्यांनी सोबत घालविला, एकमेकांच्या सुखदुःखात साथ दिली, मदतीचा हात दिला तर यात चुकीचे काय आहे? का तुमच्या लोकांना त्या वाईट व अनैतिक वगैरे दिसले? जे दोघे या सोळा सतरा वर्षांचे आहेत का जे तुम्हाला त्यांचे वागणे बरोबर नाही वाटले? ते दोघेही एकटे आहेत हो आयुष्यात. या वयात मानसिक आधाराची गरज असते. बोलायला व शेअर करायला कुणीतरी हवे असते. याच आधारासाठी आणि आपल्या समवयस्क माणसांमध्ये राहता यावे म्हणून माणसे अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रमामध्ये जातात. पण मला नाही वाटत माझ्या आईने असा काही निर्णय घ्यावा. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की यानंतर आई आणि डिसिल्व्हा अंकल हे एकत्र राहतील. ते दोघेच आता एकमेकांसाठी. समाज व त्यांची नियमावली तेच ठरवतील. काय चांगले व वाईट हे त्यांना त्यांचे ठरवू देत. त्यांच्या कम्फर्ट लेव्हल व लिमिट्स वगैरे यांत कृपया कोणीही डोके लावू नये व नैतिकतेचे न्यायाधीश बनू नये अशी नम्र विनंती आहे. सर्वांच्या एकसाथ तोंडून निघाले, काय? म्हणजे? लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये म्हणजे आजकालच्या मुलांसारखे? सोसायटीतील लोक आपापसात कुजबुजत होती. एकदम काकू खूप चिडल्या, अगं तुला वेड वगैरे लागले का अपर्णा?
एकदम काकू खूप चिडल्या, अगं तुला वेड वगैरे.
काहीही काय बोलतेस? तुझ्या जिभेला काही हाड आहे की नाही? जावयासमोर काय भलते सलते बोलते आहेस? अपर्णा म्हणाली, आई, मी जे बोलते आहे ते योग्यच आहे आणि तुझ्या डिसिल्वा अंकलच्या, माझ्या सर्वांच्या भल्याचे आहे हे. लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. आणि सर्वांसमोर मी हे मान्य केले, तुझ्या जावयाला हे मान्य आहे तर बाकीच्या लोकांना काही देणेघेणे नसावे. मी तर लग्नच लावायला तयार होते, पण अंकल आणि डॉक्टर म्हणाले आज लिव्ह इन रिलेशनशिपला कायदेशीर मान्यताच आहे. आई, मी तयार आहे, तुझे जावई तयार आहेत, डिसिल्वा अंकल तयार आहेत आणि डॉक्टर देखील तयार आहेत. हे वाक्य म्हणत डॉक्टर आत रूममध्ये दाखल झाले. सर्वांच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या. अपर्णा, अगदी योग्य निर्णय आहे तुझा. सर्वच तयार म्हटल्यावर कोण काय बोलेल याची पर्वा नाही करायची काकू. अहो काकू, या निर्णयाने उलट लोकांची तोंडं बंद होतील की यांना घरच्या लोकांची साथ आहे म्हणून.
तोंड बंद होतील की यांना.
असे निर्णय जर घरच्या लोकांनी घेतले तर अनाथाश्रम, वृद्धाश्रमामध्ये जाण्याची गरज नाही राहणार कुणाला. समाजात असे एकटे एकटे राहणारे कितीतरी लोक आहेत. खूप छान निर्णय घेतला अपर्णा तू. मग एका योग्य आणि छान निर्णयाचे स्वागत आपण टाळ्या वाजवून करूया. नूतन आयुष्यात प्रवेशाच्या शुभेच्छा हं. असं म्हणत सर्वांनी मनसोक्त टाळ्या वाजवायला सुरुवात केली. रेडिओवर मंद आवाजात गाणं वाजत होतं. भले बुरे जे घडून गेले विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर या वळणावर.